नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Swati's Vlog. सगळ्यांना शुभ सकाळ. आणि आज आहे 14 फेब्रुवारी. 14 फेब्रुवारीला आमची anniversary असते, तर anniversary celebration आम्ही रात्री करणार आहे. पण सकाळीच मी जेवणामध्ये खीर, चपाती आणि पिवळ्या बटाट्याची भाजी करणार आहे. तर तुमच्याबरोबर मी खीरीची रेसिपी शेअर करणार आहे, त्याच आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग मी तुम्हाला आता खिरीची रेसिपी दाखवते. खिरीसाठी मी तांदूळ थोडेसे काहीतरी तांदूळ अर्धा ते 1 तासासाठी भिजत ठेवले होते आणि त्यानंतर मी ते मिक्सरमधून बारीक करून घेते. खिरीसाठी इथं मी तांदूळ भिजत टाकले होते, त्याच्यातलं पाणी काढून टाकलं आहे आणि मिक्सरमधून बारीक केल्यानंतर दाखवते. अशा प्रकारे मी तांदूळ बारीक करून घेतलेले आहे. जास्त बारीक पेस्ट पण नाही करायची, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. इथं घेतलं आहे मी ओलं नारळ आता हे पण मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. हे बघू शकता तुम्ही, असं खोबरं पण बारीक करून घेतलेलं आहे. आता त्यानंतर इथं आहे 5 ते 6 काजू, 5 ते 6 बदाम, याचे बारीक बारीक कुटके करून घेत. पातेलं गरम करून घेतलं आहे आणि त्यामध्ये आता तूप टाकणार आहेत. तूप गरम झाल्यानंतर काजू बदामचे कुटके करून घेतलेले आहे ते टाकत आहे. त्यानंतर यामध्ये दूध टाकलेलं आहे. दूध गरम झाल्यानंतर आपण यामध्ये आता तांदूळ बारीक वाटून घेतलेले आहे ते टाकू. 1.5 ग्लास इतकं दूध घेतलेलं आहे. दूध गरम झालेलं आहे आणि त्यानंतर आपण तांदूळ जे बारीक केले आहे ते टाकत आहे. ते बारीक केलं आहे ते टाकणार आहोत आणि हे थोडंसं अधूनमधून हलवत राहायचं कारण लागण्याची शक्यता असते. चांगला तांदूळ शिजून देऊ, मग त्यानंतर आपण खोबरं ॲड करणार. त्यानंतर साखर आणि वेलचीची पूड. 4 वेलची घेतल्या आहे. आता त्यामध्ये त्याचं बाहेरचं टरफल काढून आतमधलं घेऊया आणि यामध्ये साखर ॲड करून मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. वाटीच्या वर साखर घेतलेली आहे, ते मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. तांदूळ शिजायला टाकला होता दुधामध्ये, तो पण आता शिजला आहे. अशा प्रकारे शिजला पाहिजे पूर्ण मऊ. यामध्ये आता आपण खोबरं ॲड करू. जे खोबरं बारीक करून घेतलं होतं ॲड करायचं.
त्यामध्ये थोडंसं पाणी पण ॲड करत आहे. आता याला चांगली उकळी आल्यानंतर आपण वरून साखर आणि वेलचीची पूड टाक. खोबरं मिक्स केलं होतं. त्यानंतर याला आता चांगली उकळी आली आहे आणि त्यानंतर आता नंतर साखर आणि वेलचीची पूड टाकत आहे. साखर पण बारीक करून घेतलेली आहे. 5 मिनटं चांगली उकळल्यानंतर त्यानंतर वरून आपण अर्धा चमचा इतकं तूप टाकत आहे आणि चांगलं मिक्स करून घेऊ. आणि थोडंसं चवीनुसार मीठ पण टाकते मी खिरीमध्ये, त्यामुळे चव चांगली लागते. थोडंसं काहीतरी मीठ चवीपुरतं. चला तर माझा आत्ता सगळा स्वयंपाक बनवून झालेला आहे. खीर, चपाती, बटाटा दाखवते तुम्हाला. इथं आहे खीर, पिवळ्या बटाट्याची भाजी आणि चपाती. चला तर आम्ही आता जेवण करतो, मग बोलते मी तुमच्यासोबत. हॅलो फ्रेंड्स, आता संध्याकाळचे वाजलेले आहे 7:30. आज आमची anniversary आहे. तर anniversary निमित्त आम्ही बाहेर डिनर करण्याचा प्लॅन केलेला आहे. तर आमच्याबरोबर आमचे फ्रेंड्स पण आहेत. तर चला तर मग व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आज आम्ही आलेलो आहे लेमन ग्रास बाय सिट्रॉन या रेस्टॉरंटमध्ये. तुम्ही बघू शकता इथे मस्तपैकी सी व्ह्यू बघून एन्जॉय करत आपलं जेवण करू शकतो. मी तुम्हाला बोलले होते की माझे फ्रेंड येणार आहेत, तरी आहे अक्षदा, तिचे हजबंड आणि तिची मुलगी छोटीशी इवाना. इकडं आहे शिव आणि शिवचे पप्पा. आमचे फ्रेंड आहे, त्यांनी आमच्यासाठी surprise cake आणला होता. Thank you Akshada and infant Raj.
Happy anniversary Swati and Kailash. Clap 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 you.
आज आम्ही डिनरमध्ये इंडियन बफेट चॉईस केलं होतं. तर त्यामध्ये तुम्ही बघू शकता सर्व प्रकारचे सालाड ठेवलेले आहेत. त्यानंतर इकडं आहे जिरा राईस, मटन बिर्याणी, तसेच इकडं पास्ता आणि त्यानंतर आहे आलू पराठा, chicken roast, beef curry, gobi Manchurian आणि इकडं आहे केरला फिश फ्राय, दाल पालक, शेवट आहे दाल पालक.
इकडं आहे पुरी, गरमागरम पुरी चालू आहे. त्यानंतर रुमाली रोटी आणि नान. त्यानंतर इकडं सर्व स्वीट्स आयटम ठेवलेले आहेत. बघू शकता तुम्ही, सगळं स्वीट्स आयटम आहे. इकडं एक गुलाबजाम आणि शेवट आहे फ्रूट. आमचं जेवण झाल्यानंतर इथं शिव आणि इवाना खेळत आहे. हॉटेलच्या शेजारी छोटंसं इथं पार्क आहे, तर मुलांना घेऊन आम्ही इथं खेळण्यासाठी आलो. चला तर मग या व्हिडिओला मी इथेच एंड करते. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की सांगा. बाय.